नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका या लवकरच होणार आहेत. हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि यापूर्वीच आता फोडाफोडीचं राजकारण, दबावाचं राजकारण जोरदार सुरू झालेलं आहे. अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना सवाल केला की मुंबईसाठी आपण केले काय, याचं उत्तर देताना ठाकरेच्या निष्ठावंतांनी त्यांना खडे बोल सुनावलेले आहेत. गुजरातमधून मुंबईवरती डोळा ठेवणे आणि आमच्यावरती दबाव आणून जर पक्षांतरासाठी दबाव आणत असाल तर हे कदापि शक्य होणार नाही. सत्ता येवो अगर न जावो, आम्ही ठाकरेंसोबत कायम राहणार. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी ठाणे महापालिका, मुंबई महापालिका या अतिशय महत्त्वाच्या महापालिका आहेत. राज ठाकरेंना पुन्हा एकदा संधी आलेली आहे. दोन्ही बंधू एकत्र आले तर दोघांचाही पक्ष अडचणीच्या काळामध्ये आता भरपूर पुढे जाऊ शकतो. मात्र युती की आघाडी, जायचं कोणासोबत याच्याही चर्चा आणि बैठका सुरू झालेल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, ज्या महापालिकेवरती उद्धव ठाकरेंचा एक हाती वरचष्मा आतापर्यंत आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्याच आता ठाकरेंच्या या सत्तेला सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडून आणि नेते मंडळीकडून करण्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी थेट देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना वारंवार मुंबई फेऱ्या माराव्या लागत आहेत. ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येतील, हे लवकरच होईल असं दोन्ही कार्यकर्त्यांना वाटत आहे आणि त्यानुसार तयारीसुद्धा जोरदार झालेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदेकडे जवळपास आतापर्यंत 40 नगरसेवकांचा पक्षप्रवेश झालेला आहे. हा पक्षप्रवेश करून घेण्यासाठी यांना विकास निधी कोट्यवधी रुपयाचा वाटला जातोय. पक्षांतर करण्यासाठी या ठिकाणी आमिष दाखवले जात आहेत. मात्र 10 नगरसेवक ठाकरेंचे निष्ठावंत यांच्यावरती गेल्या 20 दिवसापासून दबावतंत्र असून आम्ही पक्षांतर करणार नाही, आम्ही निवडून येवो अगर न येवो, मात्र ठाकरेंसोबत कायमसोबत राहणार असल्याचं माजी नगरसेवकाच्या एका गटाच्या प्रमुखांनी हे वक्तव्य केलेलं आहे. दोन्ही बंधू एकत्र येतील आणि सत्ताही आम्हीच मिळवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.